नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. काही दिवसापासून पावसाची जोरदार बॅटिंग सोलापुर जिल्ह्यामध्ये सुरू असताना नदीकाठच्या गावाला सतर्कचा इशारा देण्यात आला होता, पण कालपासून राष्ट्रीय महामार्ग पुणे सोलापुर हा पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्याचंच कारण असं आहे की पाण्याचा वाढता प्रवाह आणि वाढता पाणी बघून प्रशासनानं बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय की ST महामंडळ आहे, ST stand आहे. ह्या ठिकाणी प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. ह्या ठिकाणी ज्या त्या इष्ट्या जो त्या डिपोच्या लावण्यात आला आहे, कारण की वाढत्या पाण्यामुळे हा सोलापुर महामार्ग पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता मित्रांनो की गाड्यांची अक्षरशः लाईन लागलेली आहे, ट्रॉफिक जाम झालेला आहे. बाजूला तुम्ही गाडी तुमची उभा करून पुढे तुम्हाला जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. सांगून पूर्णपणे हा रात्रीपासून हा ट्रॉफिक पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला आहे. पुराची परिस्थिती पाहता शासनाने पूरग्रस्तांना वारंवार सांगून देखील सुद्धा काही शेतकरी आपल्याला आपल्या तालुक्यात अडकलेले दिसतात. शासनाची जिथेपर्यंत मदत होऊ शकते तिथेपर्यंत शासनाने मदत केलेली आहे. शासनाने मदत केलेली आहे. माझ्या पाठीमागे एकंदरीत पाहू शकता आपण की स्टँड हा पूर्णपणे बंद ठेवण्यात आला आहे आणि प्रवाशांची गैरसोय देखील होताना दिसत आहे. प्रशासन काही ड्रायव्हरना आपण विचारपूस केली असता ड्रायव्हराकडून असं म्हटलं जात आहे की आम्हाला कोणी विचारलं नाही आणि पुढं काय चालू आहे आम्हाला माहित नाही. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS चॅनल. माझ्या पाठीमागे हा सोलापुर महामार्ग आहे, हा पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. पूरग्रस्तमुळे कालच्यापासून प्रशासनाने इशारा दिलता की काही तासात हा मार्ग बंद करण्यात येईल. कालच्यापासून हा मार्ग बंद झालेला आहे. तरी ह्या बाजूला आपण पाहू शकताय की ट्रॉफिक ह्या बाजूला पूर्णपणे भरलेला दिसतो आपल्याला. त्याचबरोबर आज आपल्यासोबत आहेत काही ड्रायव्हर, आपण त्यांच्याशी विचारपूस करणार आहेत की ते कुठून आहेत आणि ते काय इकडे कुठं चालले होते. आपका नाम क्या है?
समाधान राजाराम हिरे.
किधर से आए हो?
महाराष्ट्र, चालीसगांव.
कितना देर हुआ रुके?
कल शाम से खड़े यहाँ पे.
कल शाम से?
हाँ.
क्या हुआ पता है क्या आगे?
कुछ पता नहीं हमें क्या हुआ, खाली इतना बता रहे हो बाढ़ आई इसलिए बंद है.
बाढ़ है इसलिए बंद है. हाँ, खाने के लिए इंतजाम वगैरह कुछ आपके लिए?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
हाँ, कौन आए थे क्या अधिकारी वगैरह कुछ आए थे क्या?
कोई लोग आए नहीं.
म्युनिसिपालिटी के लोग वगैरह कुछ आए थे क्या?
कोई आए नहीं.
नहीं आए?
नहीं.
और आप किधर से हो?
मी आलेला आहे बसव कल्याणहून. काल 10 वाजता रात्री आलेला आहे. मला जेवायला नाही ना खायला नाही, काही नाही. मी आता सध्या लय परेशान आहे. कांद्याची गाडी आहे, 24 घंट्याची डिलिव्हरी, माझा हैदराबादचा माल आहे. आता कशी करावी मी?
कुठनं आलात तुम्ही?
मी आला नगरहून.
नगरवरून?
अहमदनगरहून आला.
बर, कालच्यापासून तुम्ही इथंच आहेत?
हा, काल संध्याकाळी 10 वाजतापासून इथंच आहे.
कुठले अधिकारी वगैरे व्हिजिट द्यायला आलते का आपल्याकडे?
नाही, कोणी पण विचारायला आला नाही. आता पहिला आहे हे न्यूज, आता फर्स्टला आलेला आहे. हो.
हा, रात्रीपासून जाम आहे का?
रात्रीपासून जाम आहे, तर काही पण सुविधा नाही आम्हाला. लई त्रासमध्ये आहे सध्या. कोणी पण आपल्याला आपल्यासाठी आवाज उचलणार नाही.
बर, का पुढं काय झालं म्हणून कळायला म्हणून सांगितलं?
काही पण माहिती नाही, कोण पण सांगायला पण आलं नाही इकडे.
पाहू शकता एकंदरीत की हा ड्रायव्हरांना माहीत सुद्धा नाही की पूरची परिस्थिती ॲक्च्युली काय झालेली आहे आणि प्रशासन त्या बाजूला देखील सुद्धा सज्ज झालेला आहे. हा ड्रायव्हरला फक्त या जागी थांबायला सांगितलं आहे, पण त्यांना कुणी या बाजूला विचारायला देखील सुद्धा आलेला नाही. पाहत रहा LOK MAHARASHTRA NEWS CHANNEL.